हाय.
हाय, कसा आहेस तू?
<laughs> Khaunpiyunmasta. एका ठिकाणी मी सेल्समॅन म्हणून लागलो होतो, डोअर टू डोअर सेलिंग केलेलं आहे आणि ते करून मला माझ्या पोर्टफोलिओसाठी पैसे मिळाले. कारण काय बाबा म्हणाले होते की मी तुझ्या शिक्षणात कमी नाही पडू देणार काही, पण तुझ्या ऍक्टिंगसाठी मी काय तुला पैसे देणार नाही, ते तुला तुझे कमवायचे.
<laughs> मे बी आपण एक छोटासा गेम खेळू ज्याच्यात तुला गेस करायचंय की त्या डिशमध्ये काय काय पदार्थ आहेत.
खाऊन बघावं लागेल, मला असं ओळखता येणार नाही.
अच्छा. हम्म. <laughs> नमस्कार, मी कावेरी आणि Khaunpiyunmastच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या बरोबर असा एक अभिनेता आहे जो अतिशय हँडसम आहे, नो वंडर, बोलायला खूपच गोड आहे. त्याला तुम्ही अनेक मालिकांमध्ये आणि मूव्हीजमध्ये सुद्धा बघितलं असणार. त्याबरोबरच महाराष्ट्राचा काय इंडियाचा सुद्धा तो क्रश आहे, which is of course Bhushanpradhan.
Hi.
Hi, कसा आहेस तू?
Khaunpiyunmasta.
Wow, आणि तू आज आम्हाला इथे का आणलंयस?
आज आपण सुखासुखीमध्ये आलो आहोत कारण मला मस्त मासे खायचे आणि तुला सुद्धा मी मासे खाऊ घालणार आहे. खातेस ना मासे?
ओके, हो, मी मी गोव्याची आहे Bhushan.
क्या बात आहे, मग तर डेफिनेटली जायचं आत?
<laughs> येस, डन, चलो let's go.
Come.
Thank you. तुला ट्रॅफिक लागलं का?
खूप <laughs> मुंबई आणि ट्रॅफिक म्हणजे ये.
Here it is.
<laughs> Bus.
Thank you. Please.
Shoe.
Wow, menu इथे ऑलरेडी दिलेला आहे.
वा, लगेच सिलेक्ट करू शकतो आपण.
<laughs>
<laughs>
सो तू ही प्लेस का चूज केलीस?
सुखासुखी खूप नाव ऐकलं होतं मी आणि या जागी मी आधी आलो नाहीये. म्हणजे सेटवरती तर जेवण असायचंच, त्यातून स्पेशल काय हवंय तेही जेवण यायचं, पण त्याचबरोबर सरांचा एक डबा असायचा जे घरातनं येतंय आणि अजून एक डबा असायचा जो सुखासुखीमधनं येतोय.
ओके.
आणि इतकी अप्रतिम टेस्ट होती आणि तेव्हापासून इकडे यायचं होतं. त्यानंतर इंस्टाग्रामवरती ही जागा पाहिली होती, त्याचा अँबियन्स पाहिला होता आणि अ, खूप छान वाटलं. बाहेरचं पण बसण्याचं इतकं छान आहे. आता नक्कीच ब- पाऊस पडतोय आणि याच्यामुळे त्यामुळे आपण आज शिफ्ट झालोय, पण ओव्हरऑल अँबियन्स असेल तर ती वाईब एकंदरीत आवडते.
हो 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 आज शिफ्ट झालं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी मासे प्रेमी आहे, ते सगळ्यात महत्वाचं कारण
मला मा- हा, मला मला तेच वाटलं की हा बोलेल की मला मासे खायला खूप आवडतात.
म्हणून ते एंडला ठेवलं.
<laughs>
म्हणजे आपण जेवणाच्या ताटात सुद्धा तसं करतो, जो आवडता पदार्थ असतो ना मी तो एंडला ठेवतो.
आणि ह्याच्यामधून मला समजलंय काय की तुला मासे किती आवडतात, तुझं माशांवर किती प्रेम आहे ते, बरोबर?
राईट, ॲब्सोल्युटली येस.
सो आता आपण काय मागवतोय मला सांग.
अ, हे जे ग्रीन मध्ये लिहिलंय ना
ते सगळं आपण ओमिट करतोय ना. <laughs>
ते अवॉइड कर. त्यातलं एखादं काहीतरी आपण मागवू शकतो. त्यातला एक सगळ्यात माझा आवडता आहे, जे सगळ्यांना वाटतं की मी खूप फिटनेस प्रेमी असल्यामुळे अवॉइड करत असेल, जो मी रोज खातो तो म्हणजे इंद्रायणी राईस.
सो
तो इंद्रायणी राईस आपण एक ग्रीन मधले त्यातलं ते मागू. हा जो एक सेक्शन इकडे आहे तोही अवॉइड करू शकतो, गोड स्वीटचा.
स्वीट्सचा. मला असं वाटतं तुला फिश आवडतात ना, तर एकंदरीत आपण फिशच मागवूया.
ऍब्सोल्युट. हो, मटण मागवू शकतेस तू, तुला म्हटलं तर, म्हणजे असं काही नाही.
ओके. सो आता कसं करायचं? काय मागवायचंय तुला? मे बी आपण एक छोटासा गेम खेळू, ज्याच्यात तुला गेस करायचंय की त्या डिशमध्ये काय काय पदार्थ आहेत. कारण का तू बरोबर, कारण का आता तू आम्हाला इतकं सांगितलंयस की तुला मासे इतके आवडतात आणि तू बऱ्याचदा इकडचं जेवण सुद्धा टेस्ट केलंयस.
ओके.
सो त्यामुळे let's see ना तुझे टेस्ट बड्स किती काम करतात ते.
हो, ऍब्सोल्युटली.
ठीक आहे, डन.
हे हिरव्यातलं काय मागवलंच नाही बघ, ते मी ओळखणार सुद्धा नाही.
<laughs>
ओळखू आलं तरी मी ओळखणार, पास करीन तरी.
सो आता तुला तुझे कान बंद करावे लागतील. भूषण, शिस्तीत हा, खरंच पक्का प्रॉमिस हा.
हो हो हो, नो चीट. हो हो, Definitely definitely.
आणि मी आता ऑर्डर देते.
माशांसाठी काहीही. तू मासे मागवणार आहेस ना, हे प्रॉमिस तू पाळ, मी कान बंद करण्याचा प्रॉमिस.
ठीक आहे, चल डन डन डन. बघा, डन.
पण खरंच भूक लागली आहे, त्यामुळे जे काय ऑर्डर केलंस ते लवकर येऊ दे आणि तो गेम लवकर सुरू होऊ दे.
<laughs> सो तुझी युजली फेवरेट डिश काय? म्हणजे तुझं कम्फर्ट फूड किंवा एखादी डिश तुला खूप आवडते?
आईच्या हातचं मटण मला खूप आवडतं.
वाव.
खूप चांगलं मटण बनवते ती.
सुकं की ग्रेव्ही?
ग्रेव्ही, कारण काय तिची ग्रेव्ही बनवण्याची एक वेगळी स्टाईल आहे आणि अ, तिखट नसतं फार ते, वेगळंच काहीतरी एक मसाला तिचा आहे. का की मी पुण्याला गेलो, आई बाबा पुण्याला असतात, मी पुण्याला गेलो की आईला सांगतो मटण बनव, आई बनवते, ते फ्रीझरमध्ये टाकते आणि मी ते इकडे घेऊन येतो.
सो ना मी बऱ्याचदा नोटीस केलंय की तुला जेवण बनवायला तर भरपूर आवडतं, पण मला एक आगळा वेगळा प्रश्न तुला विचारायला आवडेल की तुला माहिती आहे आपण कधी कधी असे वियर्ड कॉम्बिनेशन ऑफ फूड एकत्र मिळून खातो जे समोरच्याला कदाचित विचित्र वाटतात, पण आपल्याला खूप टेस्टी आणि खूप मस्त वाटतात. तर असं काय वियर्ड कॉम्बिनेशन तू खातोस का?
नाश्त्यात तसं होतं, जे बरेच जण म्हणतात ते काय करतोय, जे उपमा उपीट असतं, त्या उपीट मला केचप टाकायला आवडतं उपीटमध्ये.
हम्म, हम्म. ओके.
खूप चांगलं लागतं. नको असा चेहरा करू, ट्राय करून बघ एकदा, खूप चांगलं लागतं.
मी तर इमॅजिन केलं भूषण, मी टेस्ट पण नाही.
हो, असं चेहरा दिसलं तुझ्या डोळ्यात, म्हणजे असेच असेच रिॲक्शन मिळतात मला जे कधी जेव्हा कधी मी असं उपीट घेतो तर मस्त केचप टाकायचं आणि ते उपीट असं छान मिक्स करायचं कालवल्यासारखं. सो तो ते केचप मिक्स झालं पाहिजे आणि कमाल लागतं, सिरियसली कमाल लागतं. आणि दुसरं एक कॉम्बिनेशन जे मी सेटवरती खातो, ज्याच्यावरनं जे सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे प्रत्येक सेटवर माझा कॉमन नाश्ता असतो की या माहिती आहे मी काय खातो, म्हणजे एक डझन अंडी मागवायची सकाळी एग व्हाईट्स, संध्याकाळी एक डझन, सकाळी एक डझन आणि एग व्हाईट्स फक्त. हे ऐकूनच हे होतं की तू दोन डझन अंडी खातो दिवसाला, पटकन खाल्लं.
एवढे मी बोलणार होती, मला वाटलं तुझ्या ॲपेटाईट वर फरक पडेल.
नो, फुल ऑन माझा ॲपेटाईट तर नेक्स्ट लेव्हल आहे. त्यातून एग व्हाईट्स, त्या एग व्हाईट्सला हाफमध्ये कट करायचं. एग योक काढल्यानंतर त्या अ, जे योकची जागा असते तिकडे मसाला ओट्स भरायचे. सो मसाला ओट्स जे असतात, खरंच ऐक, एकदा ट्राय कर आणि बघ. तर एग व्हाईट्समध्ये मसाला ओट्स नक्कीच कुक केलेले मसाला ओट्स टाकायचे आणि ते एग व्हाईट अर्ध अख्खे असे खायचे. सो अख्खा प्लेटभर असे बारा एग व्हाईट्स कट केलेले असतात आणि म्हणजे बारा दुणे आता चोवीस <laughs> हाफ म्हणून, आणि त्याच्यात ओट्स टाकलेले असतात आणि मस्तपैकी छान हेल्दी नाश्ता होऊन जातो.
बारा नाही. चोवीस. मग ह्या दोन्ही गोष्टी मी ट्राय करणार आहे आणि मला जर काय झालं तर जबाबदार Bhushan Pradhan.
तू कॉल करशील मला की हा माझा न्यू ब्रेकफास्ट आहे, मी रोज हे खातो.
की Bhushanpradhan हा संपूर्ण दिवसात काय खातो?
सो दिवसाची सुरुवात तर ब्लॅक कॉफीनी होते. अ, बरेच जण म्हणतात ती सवय चांगली नाही, पण I need my coffee and that's without sugar, without milk. चहा साखर काही नसतं, बट नाईस ब्लॅक कॉफी. आणि ते झाल्यानंतर अ व्हेरी गुड ब्रेकफास्ट. आता ब्रेकफास्टमध्ये माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे डोसे असतात. माझ्या घरी खूप चांगल्या कुक आहेत, सारिकाताई म्हणून, आणि अजून एक कुक आहेत शारदाताई. पण सारिकाताई पण उत्तम जेवण बनवतात, उत्तम वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवतात. त्यामुळे रोजचा हा आपला नॉर्मल ब्रेकफास्ट असतो. घरी असताना वेगवेगळ्या प्रकारचे डोसे, तेही हेल्दी असतात, कारण काय ज्वारीचे डोसे, मग एकदा मूग आणि ओट्स असं मिक्स केलेले डोसे.
हां.
तर कधी रव्याचे डोसे, कधी अं, काय आपलं ज्वारीचे डोसे, कधी हे मुगाचे डोसे. हे सगळे मला डोस्यांचे रेसिपीज ॲक्चुअली मिळालेत अ, माझी अम्मा अण्णू म्हणून माझे कांदिवलीला फॅमिली फ्रेंड्स आहेत. माझ्या आई-वडिलांसारखेच आहेत ते.
Okay.
तर त्या अम्मा वेगवेगळ्या रेसिपीज या सांगत असतात किंवा ते बॅटर बनवणं, कारण की त्या के अ, अ, South Indian आहेत, मँगलोरच्या आहेत.
Okay. South Indian. वाह!
सो नाश्त्याला डोसे किंवा कटलेट, पोटॅटो आणि कॉर्न कटलेट्स वगैरे असे.
हं.
बेसिकली मला डाएट वाईज म्हटलं तर I follow, मध्येच जेव्हा खूप जास्त फिटनेसचे आणि हे काय you know weight loss करायचं असेल किंवा अजून रिप्ड दिसायचं असेल तर इंटरमिटंट फास्टिंग करतो.
शोसाठी किंवा रोलसाठी. Okay.
Otherwise I am always in a calorie deficit. Ten hours of eating. मी कधी कधी तर मिनिमम एक्झॅक्टली हाफमध्ये डिवाइड करतो, ट्वेल्व ट्वेल्व. मी कधीच खूप जास्त वजन पुट ऑन केले वगैरे असं झालं नाही, त्यामुळे मी एक्सेस फास्टिंगही करत नाही. मला भात खायला खूप आवडतो. लंचमध्ये, डिनरमध्ये दोन्ही वेळेला भात असतोच. तर असं डाएट म्हणजे हाच सगळं घरगुती खाणं मला जास्त आवडतं. मला फार जागा बाहेरच्या माहिती नाहीत, कारण की मी फार रेस्टॉरंट्समध्ये जात नाही. अ, क्वचित जातो, कारण की घरचं जेवण खूप जास्त मला आवडतं. तेच मला वाटतं आजचं कारण कदाचित की हे सुकासुकी निवडण्याचं हे कारण आहे, कारण की ही जेव्हा टेस्ट मी सेटवरती खाल्ली ते लिटरली घरचं जेवण वाटलं.
It's actually nice because usually आताची जी पिढी आहे किंवा मुलं आहेत, ते हेच बिलीव्ह करतात की बाहेरचे प्रोटीन शेक्स किंवा बाहेरचे meals, salad, smoothies, X Y Z.
राइट. absolutely.
तर त्यामुळे कसं होतं की त्यांना समजतच नाही की तुम्ही घरचं जेवण खाऊन सुद्धा भूषण प्रधान सारखे दिसू शकता.
खाऊन सुद्धा, कारण ही बिल्ट नॅचरल आहे. माझी बिल्ट नॅचरल आहे. माझी खूप रिप्ड अशी बिल्ट नाहीये. कारण की हा आहार केल्यानंतरची जी बिल्ड, प्रॉपर व्यवस्थित वर्कआउट आणि त्याचबरोबर चांगलं इतकं बनतं आपल्याकडे, ते खा.
करेक्ट. करेक्ट.
नुसते सॅलड्स खाऊन जगा. तर ते मला आवडतं. मी मस्त खातो, मस्त जगतोय आणि जसं म्हटलं खाऊन पिऊन मस्त असा राहतोय.
हां. Khaunpiyunmasta.
अमेझिंग. तू असं कधी कुठे बाहेर गेलायस आणि अ, मला जाणून घ्यायला आवडेल की तुला आलेला एखाद्या विचित्र फॅनचा अनुभव?
असंच अ, एकेकाळी खूप सीनियर फॅन्स सुद्धा होते. अ, आपल्या एक ॲक्ट्रेस आहेत शिल्पा तुळसकर, त्यांची आई खूप जास्त अ, चाहती होती माझी.
हो.
कारण अ, पिंजरा चालू असताना रेग्युलरली त्या कॉल करायच्या. रेग्युलरली कॉल, कधी पत्र लिहितील, असं एक खूप छान एक बॉन्ड होता आणि ते कॉल्स मध्येच थांबले. तेव्हा आणि अ, कधीच अ, शिल्पाताईशी आणि माझी ओळख नव्हती. त्यामुळे आमचं कधी बोलणं झालं नव्हतं.
हो.
ना काकूंचं माझं बोलणं होतं म्हणून मी ताईशी बोललोय कधी, असं काहीच झालं नव्हतं. पण काकूंशी एक वेगळाच कनेक्ट झाला होता. आणि ते जेव्हा कॉल्स थांबले तर मला कसं तरी झालं की म्हटलं कॉल्स का थांबलेत? आपलं काम बरं होत नाहीये, आपलं काम आता बघत नाहीयेत, काय झालं?
हं.
म्हणून मग मी कॉल करत होतो त्या नंबरवर आणि तो एकदा उचलला, त्यांच्या अ, मुलांनी उचलला आणि त्यांनी सांगितलं की अ, शी is no more. त्यांना कॅन्सर झाला होता अँड त्यात she fought for cancer and eventually she lost her life.
गॉड. Couldn't make.
तर अ, मग इतकं वाईट वाटलं होतं. पण ते असाही कनेक्ट होतो की त्याची सवय होते. म्हणजे की नाही आज कॉल नाही आला, कशा असतील?
Correct. हो.
ती काळजी वाटणं. तर आठवणी म्हणजे त्यांचे लेटर्स माझ्याकडे अजूनही आहेत आणि माझ्याकडे एक बॉक्स आहे घरी, जो मी कधीतरी वीकेंडला वगैरे असं घेऊन लेटर्स वाचत असतो ते आणि कायम त्यांची आठवण अ, येते मला.
आणि ब्लेसिंग सुद्धा.
डेफिनेटली. आणि नंतर मग जेव्हा शिल्पाताईशी ओळख झाली, अ, तिचा स्वतःहून ॲक्चुअली मेसेज आला एकदा की my mother was a huge fan of yours. मी म्हटलं मला माहिती आहे, मला आठवत आहेत आरती काकू नीट, माझ्याकडे त्यांचं पत्र आहे वगैरे आणि असं आमचं बोलणं झालं नंतर.
वॉव!
सो हा मोमेंट असे दोन्ही आहेत. वियर्ड मोमेंट सुद्धा खूप येतात. एक मुलगी घरी पोचली होती आणि सॉरी टू से पण खूपच डेंजर अनुभव होता तो.
रिअली?
सो काही काही वेळेला जे फॅनमध्ये सुद्धा थोडं मेंटली अफेक्ट होतात असं वाटलं, खूप वाटलं होतं त्या ह्याच्यात की पण ह्याला हा आजार आहे, कारण की बरेच जण अशा ह्याच्यात इमॅजिन करतात की आपलं नातंच आहे काहीतरी आणि अख्खी स्टोरी त्याच्या भोवती बांधलेली असते. त्यामुळे जरी माझ्या बहिणीबरोबरचा फोटो पाहिला तर माझ्या बहिणीला मेसेज जातो की लांब राहा त्याच्यापासून. अरे बहीण आहे माझी ती, का लांब राहील माझ्यापासून? म्हणजे सो असे खूप वियर्ड काही काही अनुभव असतात.
माय गॉड! ती मुलगी जी तुझ्या घरी आलेली, तिने काय केलं नक्की आणि तुझ्या घरी कशी पोहोचली?
सो ते एक खरंच म्हणजे आश्चर्य वाटलं मला सुद्धा की कुठून पत्ता शोधून काढला आणि तेही ती या घरी नाही पोचली, ती पुण्याच्या घरी पोचली होती.
हो.
सो ते मला जास्त काळजी वाटली होती, कारण की आई-बाबा असताना आणि माझी आई टीचर आहे.
आई-बाबा.
So she is retired now, पण ती ट्युशन्स घेते. सो बरेच स्टुडंट्स येत येत असतात आईला भेटायला किंवा ट्युशनसाठी इन्क्वायरी करायला. तर असंच बाबांना वाटलं होतं कोणीतरी स्टुडंट आली आहे. सो बाबांनी आत बसवलं होतं. मग आई आली. आईला पण वाटलं की स्टुडंट कोणीतरी आहे इन्क्वायरीसाठी, ट्युशनच्या इन्क्वायरीसाठी. आणि त्यात कळलं की नाही, मी भूषणची, मला भूषणला भेटायचं आहे. म्हणजे कोण तू? नाही, त्यांनी माझं बरोबर काही खूप वाईट एक प्रसंग घडत होता आणि त्यांनी मला वाचवलं. सो मला भेटायचं. आई म्हणाली तू नाही भेटू शकत, पण तुला you know आई-बाबांना सांगितलंस तुझ्या? ती म्हणाली की नाही. आणि then it was very weird, it got very weird. Eventually she left. पण आई म्हणाली तुझ्या आई-वडिलांना बोलवून घे आणि त्यांना न्यायला सांग. ती म्हणाली की नाही, मला माहिती आहे की तुम्हाला मी वेडी वाटतेय, तुम्ही मला जेलमध्ये टाकणार आहात, तुम्ही मला मेंटल हॉस्पिटलमध्ये.
करेक्ट.
हे इतकं स्केरी होतं जेव्हा आई आणि हाईट म्हणजे माझ्या आईनी फोन करून मलाच विचारलं, "ही मुलगी कोण आहे?"
<laughs>
म्हणजे हाईट म्हणजे नेक्स्ट लेव्हल इतकं कन्व्हिन्सिंग होती ती की माझ्या आईचा ट्रस्टही हलला होता असं वाटतं फॉर अ मोमेंट.
तुझ्या आईला वाटलं ही कोणतरी आहे.
आई ॲक्सेप्ट नाही करत, आई ॲक्सेप्ट नाही करत. आई मला एवढंच म्हणजे ती- मी ओळखलं होतं, मी फक्त तुला असं ही नाव घेत, मी मुद्दाम नाव नाही घेते तिचं, पण अं, ही मुलगी कोण आहे?
हो. <laughs>
म्हटलं, आई हा सूर काय आहे? म्हटलं कुठे ट्रस्ट हो ना.
मुलगी कोण आहे?
म्हटलं आणि मला कारण की एकदा दोनदा ना कॉल्स उचलले गेले होते.
माझ्यावर ट्रस्टच नाही तुला.
I had even contacted the cops की ह्याच्यावरती काय ॲक्शन घेणं वगैरे, कारण काय दिस इज स्टॉकिंगचा नेक्स्ट लेवल होता and which is unhealthy unhealthy for both.
Obviously, yeah, hundred percent.
तर त्यामुळे अं, त्याच्यावरती ॲक्शन घेण्याचं झालं होतं. पण म्हटलं की रिपिटेटिव्ह झालं तर definitely will do something about it.
Actually so scary.
It is, it is.
म्हणजे it's not only for you but तुझ्या पेरेंट्ससाठी पण.
म्हणजे म्हणून मी म्हटलं दोन्ही अनुभव एक्झॅक्टली, जेव्हा फॅमिली इन्व्हॉल्व झाल्यानंतर it gets scary for
आणि मला असं वाटतं तू आता हे जे दोन्ही अनुभव आम्हाला सांगितलेस, ते एक खूप छान फॅन्सचे आहे, जे तुला इमोशनल करतात किंवा तुला अजून करेज देतात. ओके. आणि हे दुसरे खूप वियर्ड, म्हणजे जे तुला खूप भीती वाटू लागते ना कधी-कधी आपल्याला, की आपण म्हणजे आपण पब्लिक फिगर आहोत फाईन, बट त्यांना ॲक्सेस नाही आपल्या पर्सनल लाईफमध्ये.
right. Yeah. Exactly. Right, right. True.
Correct की नाही?
मुलांना असे येतात तर मुलींना तर किती असे अनुभव येत असतील आणि ती उलट काळजी वाटते एका याने की how would they handle.
या.
तर हे खूप वियर्ड आहे. सोशल मीडियामुळे आपण अ, जवळ आलो आहोत किंवा फॅन्सच्या जवळ आलो आहोत, पण तेवढेच इझिली ॲक्सेसिबल झालो आहोत.
Easily accessible.
त्यामुळे मी कधीच Instagramवरती ॲक्च्युली काय म्हणतात रिअल टाइम पोस्ट करत नाही.
आणि तू जिथे आहेस ते सुद्धा तू पोस्ट करत नाहीस.
कधीच नाही होत, म्हणजे कायम डिलेड असतो.
हां. <chuckles>
सगळे तेव्हा कॉल करायला, पुण्यात आलायस का? म्हटलं नाही, येऊन गेलो.
खूप कन्फ्युजन आहे भूषण.
<laughs> हो, हो, हो.
खूप, खूप, खूप.
Absolutely. So I keep it like that. Social media is very selectively. It's not very easily accessible.
Yeah, true.
I am not easily accessible.
But that's actually nice. So तुझं मूळ गाव कोणतं?
माझा जन्म गोरेगावचा आहे. आत्ता पण आपण गोरेगावात आहोत, पण हे गोरेगाव नाही, रायगडचं गोरेगाव. सो रायगडमध्ये अ, माणगाव तालुक्यातलं गाव आहे गोरेगाव. तिकडचा माझा जन्म. अ, कारण आई माहेरी गेली होती, जे बाळंतपणासाठी मुली माहेरी जातात.
जेव्हा तू पोटात होतास तेव्हा.
राईट.
ओके.
तेव्हा त्यामुळे माझा जन्म तिकडचा. पण लहानाचा मोठा मी पुण्याला झालो. पिंपरी चिंचवडमध्ये झालो.
ओके.
पिंपरी चिंचवडहून नंतर काही वर्ष आम्ही पुण्यात शिफ्ट झालो होतो. म्हणजे बाबा आधी पुण्यात होते, पण पुणे पिंपरी चिंचवड हे कायम चालू असायचं.
करेक्ट.
पण मेन माझं अपब्रिंगिंग सगळं जे झालं ते पिंपरी चिंचवड आणि पुणे. कारण काय शाळा कमलनयन बजाज स्कूल जी चिंचवडला होती आणि कॉलेज सिम्बायोसिस जे पुण्यात होतं.
करेक्ट. हं, हं. कोकणातली अ, अशी एक डिश जी खूप आवडते, म्हणजे it is like a forever food, तू कधीही खाऊ शकतो, पण कोकणातली.
अ, सोडे सुकट खूप आवडतात. अ, कोकणातलं असं डिश म्हणता येत नाही, कारण की ते सगळं घरी सुद्धा बनवता येतं. सोडे भात असो, अ, त्यानंतर अ,
करेक्ट. आणि आई कोकणातली आहे म्हटलं तर घरी ते आलं.
आलंच सगळंच कंप्लीटली.
बरोबर.
तू तिथे
एक स्पेशली म्हणजे चिंबोऱ्या खूप आवडतात कोकणात.
घाबरली भूषण.
मला मी काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी मिसिंग आहे जे मला आठवलं, चिंबोऱ्या ज्याला आपण खेकडे म्हणतो, ते मला अ, खूप जास्त आवडतात.
येस. तू असं कोणतं फेस्टिवल अटेंड केलंयस का तिथे? म्हणजे त्याचे रिच्युअल्स आहेत ते अगदी वेगळे आहेत. ओके, म्हणजे असे रिच्युअल्स जे त्याला खूप एक वेगळेपण देतं.
हो, अ, जत्रा जी असते अ, गावाची, ती म्हणजे जी लाट येणं, अ, हे लहानपणापासून एन्जॉय करायचो. कारण काय ते ती पूजा करणं, ती अ, अ, झाड कोणतं तरी ते तोडायचे आणि त्या अ, लाटेची ती पूजा करायची, सगळेजण पाणी टाकणार आणि मग हे तर त्याच्यात खूप जास्त आम्ही पण त्यावेळेला जायचो की भैरवनाथाची.
ही कोणती जत्रा असते?
सो गोरेगावात भैरवनाथाचं मंदिर आहे आणि त्याची जत्रा, तर त्यासाठी म्हणून रायगड, हा इकडे लोक म्हणजे इकडे कुठे आहे?
गोरेगाव रायगड हा. <laughs> ते शोधतील लोक.
<laughs> त्यामुळे
तो आपलं घरगुती जेवण पण आलेलं आहे. मे बी आपण एक छोटासा गेम खेळू ज्याच्यात तुला गेस करायचंय की त्या डिशमध्ये काय काय पदार्थ आहेत. No cheating,
No, not at. नाही कर टायपिंग.
टाईटच कर.
नाकही बंद करा यार.
<laughs> Two three go.
This is heaven.
<laughs> तुला काय वाटतं काय असेल?
झालं का? करू का सुरू? मग मी सांगतो.
सो जेवण सर्व झालंय, जसं की तुम्ही बघू शकता, खूप यमी आहे. आणि भूषणला आम्ही ब्लाइंड फोल्ड केलंय. ओके, सो भूषण, मी तुला एक हिंट देते. ओके, एक ताट आहे, दोन वाट्या आहेत आणि एक चमचा आहे.
वाव, काय हिंट आहे यार, व्हेरी नाईस.
<laughs>
एक पेला पण असेल साईडला.
अ, हो, ग्लास आहे ना साईडला. सिक्स आयटम्स आहेत तुझ्या प्लेटमध्ये.
ओके.
ओके, तुझ्या ता- ताटात, आणि तुला हे सिक्स आयटम्स गेस करायचे.
हम्म. सगळे ताटात आहेत का बाहेर पण आहे?
नाही, बाहेर काही नाही, सगळं मी तुला सर्व करून दिलं.
ओके, हा.
ओके. <laughs>
हा, this is the best. Indrayani भात.
रिअली तू कसं फिगर आउट केलंस आणि हे?
कोणी ओळखेल इंद्रायणी भात? एक तर वास मगाशी आलाच, पण अ, तांदळाचा वास आला कारण काय भाताचा आणि the texture तो घेतो त्याच्यावर तू नक्कीच काहीतरी मागवलं असेल.
भूषणला खरंच खूप आवड
इंद्रायणी भातच. हा पुलाव सारखं काहीतरी वाटतं, म्हणजे पुलाव बिर्याणी सारखं. एवढा कडलाय म्हणजे ह्याच्यावर एवढं ओळख.
आणि तू खाऊ शकतो.
येस,
This is
खाऊन बघावं लागेल, मला असं ओळखता येणार नाही.
अच्छा. हम्म.
हम्म. आई शपथ. I wish I could see this food. Prawns.
You will, you will in a while.
कोलंबी भात.
Oh wow!
कांदा.
Good one.
हा सहा पैकी तू मोजला नाहीयेस ना एक? सहा पैकी कांदा तू मोजलाय सहा पैकी?
मोजलाय मी. <laughs> हो.
असं कोण करतं यार ॲज अ आयटम?
मी.
की सिक्स आयटम्स पैकी एक कांदा, लिंबू पण असेल मग.
नाही नाही, लिंबू नाही. आता हे पण कदाचित तुला खाऊन बघावं लागेल. हम्म.
कोलंबी fry.
Very nice Bhushan, wow!
आधी नुसता आधी त्याचा नुसता मसाला आला होता, मला वाटलं हे काहीतरी वेगळं.
अमेझिंग यार.
Thank you so much. This is apt that you have selected.
You thank you. I know. <laughs> तू चार ओळखली नाही, हा चार ओळखलेस तू भूषण.
तो तीन ओळखली मी का चार झाले सुद्धा? इंद्रायणी भात, त्याच्यावर काहीतरी असेल कालवण रस्सा ओळखायचा आहे. अं, कोलंबी भात, प्रॉन्स फ्राय,
अनियन.
कांदा,
<laughs>
हे
भूषण.
हे काय? हा चमचा आहे का याच्यात?
हो भूषण.
मला बस तिसऱ्या वाटल्या त्या आधी शेल वाटलं ह्याचं, पण थांब, कोलंबीच वाटते परत एकच मिनिट. हो, हे इंद्रायणी भातावरती तू कोलंबी करी मागवलीस.
करेक्ट.
कोलंबी करी नाही, कोलंबीचं कालवण.
कोलंबीचं कालवण. शेवटी खूप इझी होतं का हे गेस करायला?
वेट, फ्राय नाही का? हो, ही पापलेटची शेपटी आहे. तू बोंबील नाही मागवले?
आले नाहीत अजून ते. म्हणजे तू ऐकलेलंस का?
नाही, पण बोंबील कसे नाही मागवले यार, असं झालं.
ते आले नाहीयेत अजून.
I was complaining.
<laughs> आले नाहीयेत ते अजून.
हलवा.
हा पापलेट आहे. तू एक चुकलास भूषण, फायनली.
नाही नाही, आधीच पापलेट, तू तेव्हा काहीच बोलली नाही म्हणून मग मी म्हटलं शेपटी पापलेटची एवढं मी बोललो.
पण मी मुद्दामून नाही बोलली ना, सस्पेन्स. पण सस्पेन्स मेंटेन करायचा होता ना मला.
हम्म, हो, पापलेट.
पापलेट आहे. येस, फायनली तू काढू शकतोस तुझा ब्लाइंड फोल्ड आता. एक मी सांगू का कोणाला?
हा. नाही, I can do it.
<laughs>
हा, now I can see it.
I wanted to order surmai.
So
I'll come back.
Indrayani भात असा चमच्यानी नाही खाता येणार आहे तुला, तू प्रयत्न करू शकतेस.
So the thing is,
O O nail art.
uh, nail extensions.
हा, नेल एक्सटेन्शन, बरोबर.
मला इंद्रायणी राईस खायचंय, कारण का मी आज भरपूर ऐकलंय इंद्रायणी राईस.
तू नाही खाल्लेला आहे कधी?
नाही.
What are you saying? पण तो असा नाही चव येणार त्याची.
रिअली?
देऊ एक घास?
हा?
कालवलेला बघतो. चमच्यात देऊ का?
चमच्यात दे. हम्म. खाते मी आज.
ह्या भातासाठी काही हम्म. मस्त जेवण झालं एकदम, भरपूर खाल्लेलं आहे आणि मी ताटात वाढलेलं सगळं संपवलंय आणि अं, कावेरीने ते अजिबात संपवलेलं नाहीये. त्यातून हे बोंबील आज पहिल्यांदा तिने ट्राय केले आणि ते मिस झालंय खरं तर मला वाटतं.
ओके, माय बॅड.
तिचे रिॲक्शन जे तुम्हाला नाही दिसणार आहेत, पण अं, मी पाहिलेत तर सुके बोंबील इझी नाही आहेत सगळ्यांना <laughs> खाणं असं मला वाटतं. आणि कावेरी तर अगदीच अशा रिॲक्शन्स ज्या आलेल्या आहेत की त्या दाखवू शकणार नाही आहोत, पण उत्तम जेवण होतं, मासे प्रचंड आवडले.
खूप मस्त होतं.
And thank you apt selection. तू सगळं अगदी व्यवस्थित अ, जे सरप्राईज जे मी म्हटलं की सरप्राईज मी त्याप्रमाणे तुझे सिलेक्ट केलं ते उत्तम होतं. एक गोष्ट राहिली आहे पण, सोलकढी तू मागवली नाहीस. ती आता आपण काही हरकत नाहीये, ती आता जेवण झालंय तर आपण मला वाटतं पुढच्या गप्पा मारता मारता सोलकढी पिऊया.
एनी which वेज आपण येस पुढच्या गप्पा मारता मारता आता आपण सोलकढी पिऊया. So our sol kadhi is here. Cheers.
Cheers.
<laughs> On so the right cheers on sol kadhi.
The right cheers.
So Bhushan, coming back to our conversations, तुझी अर्ली लाईफ कशी होती? म्हणजे तुझी स्कूल लाईफ कशी होती?
अ, खूपच डिसिप्लिन्ड असं मी म्हणेन, कारण की अतिशय स्ट्रिक्ट अशी शाळा होती माझी. सगळं डिसिप्लिन जे काय मला लागलंय किंवा व्यवस्थित राहणं, हे सगळं क्रेडिट मी माझ्या शाळेला देतो.
So at what age did you start working? तुझं वय काय होतं जेव्हा तू कामाला सुरुवात केली?
Working as in मी शाळेत असतानाच एकतर अ, कायम ऍक्टिंग आपले जे ग्रुप्स असतात त्याच्यात असायचो. तर ही थ्रू आउट जर्नी हे असताना की शिक्षण तेवढंच पाहिजे, पण eventually I want to be an actor.
Correct.
M B A करत असताना सुद्धा आई बाबांना तेच सांगितलं होतं की मी एमबीए करतोय, पण don't expect की मी अ, एक जॉब चांगला मिळेल म्हणून करतोय. मी हे शिक्षण माझ्यासाठी करतोय आणि त्यानंतर मी होणार तर ऍक्टरच आहे, पण बॅकअप प्लॅन आपला रेडी आहे.
करेक्ट.
पण हे करत असताना actor व्हायचं म्हणून मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स केले, ज्याच्यात सगळ्यात पहिला जॉब होता एका ठिकाणी मी सेल्समॅन म्हणून लागलो होतो. डोअर टू डोअर सेलिंग केलेलं आहे. मग एक एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी होती ज्याच्यात युजली असे इव्हेंट्स आपण म्हणतो, पण ते लॉन्च करायच्या आधी पॅम्पलेट्स काही वाटायचे असतील तर सिग्नलवरती लिटरली गाड्या थांबल्या की you have to distribute those pamphlets आणि त्यांनी तुम्हाला डेली एक अलाउन्स मिळायचा.
हे तू केलंय.
सो I did that पुण्यात आणि ते करून मला माझ्या पोर्टफोलिओसाठी पैसे मिळाले. काम करायला सुरुवात कधी केली तर खरं काम माझं ते अशाने मी म्हणेन की त्यांनी सुरुवात केली.
आणि तुझी पहिला पे चेक काय होता तुझा?
हो, ते तर अगदी तेव्हा ते चेक पण नाही, ते डेली अलाउन्स असायचं.
हां, हां, हां.
म्हणजे मला वाटतं कितीतरी अ, अडीचशे रुपये, साडेतीनशे रुपये असे मिळायचे आणि खूप वाटायचे. पण ते चांगलं आहे एकाने, त्याच्यामुळे कॉलेजमध्ये बंकिंग वगैरे काही व्हायचं नाही. मी व्यवस्थित लेक्चर्स अटेंड करायचो. पण जॉब करायला मी लवकर सुरुवात केली. जसा हा जॉब असेल, मग इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीजमध्ये होतो.
काय वय होतं तेव्हा तुझं?
कॉलेजमध्ये असताना मे बी सेव्हन्टीन एटीन. पण त्यातनंच मला प्रायोरिटीज माहिती होत्या की आपण हे कमवतोय म्हणून जस्ट कुठेही उडवतो असं न करता सेव्हिंगही करायचो, त्यातनं पुढचं शिक्षणही केलं आणि त्याचबरोबर ऍक्टिंगसाठीचे जे अ, पैसे लागतात ते असे अ, साठवले होते. कारण काय बाबा म्हणाले होते की मी तुझ्या शिक्षणात कमी नाही पडू देणार काही, पण तुझ्या ऍक्टिंगसाठी मी काय तुला पैसे देणार नाही, ते तुला तुझे कमवायचे.
<laughs>
आई was a huge support financial पण आहे, कधी गरज पडली तर आई बरोबर आहे. मग कोणी अ, कधीतरी सिम कार्ड च्या कंपनीत पण हे केलं होतं. इव्हेंटमध्येच ते यायचं की कोणी सेलफोन घेतल्यानंतर त्या सेलफोनच्या दुकानात आपण बाहेर किऑस्कवरती थांबायचं आणि लगेच त्यांना मग आपलं त्या त्या कंपनीचं सिम कार्ड विकायचं. This helped and this has made me the person who I am today. आणि आधी मॉडेलिंगचा खूप छंद होता की अ, मला वाटलं मॉडेलिंग थ्रू ऍक्टिंगमध्ये शिरणं इझी होईल. आणि त्याने started auditioning for Hindi shows. तेव्हा बालाजीचा एक शो होता आणि ऑलमोस्ट डन झालं होतं, कॉन्ट्रॅक्ट साईन करून झालं होतं, पण लास्ट मिनिट ते कॅन्सल झालं and that was a big setback. म्हणून मग मी एम बी ए परत केलं, एम बी एला ऍडमिशन घेतली आणि एम बी ए करत असताना I started auditioning for Marathi shows. असं करत मराठी टेलिव्हिजननी सुरुवात केली.
ओके.
घे भरारी म्हणून एक मालिका होती मी मराठीवरती, ती ऍक्च्युली माझी पहिली मालिका. बऱ्याच जणांना पिंजरा वाटते, पण पिंजरा माझी पाचवी मालिका होती. ती केल्यानंतर मग चार चौघी वगैरे करत मग इव्हेंच्युअली पिंजरा पाचवी मालिका आणि मग ते थांबवली आणि तेव्हापासून मग नंतर सिनेमांची सुरुवात झाली.
तर तुला आठवतं का की तुला तो पहिला चित्रपट तुझ्या आयुष्यातला कसा मिळाला होता आणि तो मिळाल्यानंतर तुला काय फिलिंग आली होती आणि तुला कसं वाटलं होतं?
अ, मालिका करत असल्यामुळे तो चित्रपट मिळाला असं मी म्हणेन, कारण की पिंजऱ्यामुळे कुंकूमुळे घराघरात पोहोचलो होतो आणि त्यामुळे मला ऑडिशनसाठी बोलवलं होतं, मीटिंगसाठी बोलवलं होतं. आदित्य सरपोतदार अ, दिग्दर्शक होते. पहिल्याच चित्रपटाला इतका चांगला दिग- दिग्दर्शक मिळणं हे खूप महत्त्वाचं होतं. सुपर्ब एक्सपिरियन्स आणि आदित्यकडून खूप शिकायला मिळालं as a director.
Yes, he is an amazing director.
Amazing director.
पण जेव्हा तू अ, मोठ्या पडद्यावर स्वतःला बघितलंस तेव्हा तुला कसं वाटलं?
डेफिनेटली खूप मेमोरेबल एक्सपिरियन्स होता आणि माझ्या एकट्यासाठीच नाही तर अख्ख्या कुटुंबासाठी. कारण मला आठवतंय प्रीमियरच्या वेळेला अ, सगळे आले होते. आई, बाबा, माझ्या आजीनी अ, तो चित्रपट पाहिला आहे. त्यामुळे तो एक्सपिरियन्स की आत्तापर्यंत टेलिव्हिजनवरती जे किती म्हटलं तरी एक स्मॉल स्क्रीनवरती आपण बघतो आणि डायरेक्टली एवढ्या मोठ्या स्क्रीनवर बघणं, सो ॲज अन actor तर this was what I always wanted.
Amazing. मला असं वाटतं आपण खूप सिरियस टॉक केलेत आज, खूप Serious झोनमध्ये गेले मी पण आणि तू पण.
<laughs> Absolutely. Absolutely. मस्त मला एकदा जेवण खायला घातलं की ते जेवण जेवढं डीप गेलंय ना तेवढे माझे डीप टॉक्स सुरू झाले.
डीप कॉन्व्हर्सेशन आमचे चालू आहेत.
I told you I am a sixty year old.
You don't look like.
<laughs> I am not.
<laughs> I know that.
Hello.
<laughs> I was kidding.
Was she serious?
You were pulling my leg, I pulled yours.
I know यार.
<laughs> तुझ्यासाठी प्रेमाची परिभाषा काय आहे?
<laughs> अम, प्रेम माझ्यासाठी असं होतं की जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुम्ही अ, तुमच्यापेक्षा जास्त महत्त्व देता, तुम्ही स्वतःला सेकंड प्रायोरिटीवरती टाकतात तेव्हाच ते प्रेम. अ, जेव्हा आपण म्हणतो माझं कामावर प्रेम आहे, I love my work. तेव्हा कधी असं you are prioritizing your work over any everything.
Correct.
आणि तेच मला वाटतं क- प्रेमात पडल्यावरती सुद्धा तुम्ही तेच करता की तुम्ही स्वतःला सेकंड प्रायोरिटी ठेवता आणि फर्स्ट प्रायोरिटी ती व्यक्ती बनून जाते.
Exactly.
So that is what is love for me.
बरं, आता आपलं खाऊन झालेलं आहे, पिऊन झालेलं आहे. आता मला सांग तुझं मस्त राहण्यामागचा रहस्य.
मस्त राहण्यामागचं रहस्य, कारण जेवढं उत्तम खातो मी तेवढेच उत्तम विचार सुद्धा मी फीड करतो. कारण आपण स्वतःला काय फीड करतोय त्यांनी आपलं शरीर बनतं, तसंच काय फीड आपल्या थॉट्सना करतोय त्यांनी आपण बनतो. त्यामुळे मस्त जे राहतोय ते हेच याच गोष्टींनी, कारण काय संकट येतच असतात, तेवढेच अ, आनंदाचे क्षण सुद्धा येत असतात आणि अ, त्याच्यात खचून जात नाही मी संकट येऊन. तर त्यामुळे as I said, I believe in all for the good आणि या सगळ्या गोष्टी ज्या प्रिन्सिपल्स माझ्या ज्यानी आहेत ते फॉलो करतो, त्याच्यामुळे मस्त राहतोय.
<chuckles> All right, thank you so much Bhushan.
Thank you.
खूप मस्त वाटलं तुला भेटून, खूप मस्त वाटलं तुझ्याशी बोलून. म्हणजे आज अख्खा वेळ मी नुसते खात होते. अ, तुझ्या तू तू बोलत होता, मी ऐकत होते आणि खूप खूप छान झाला आपला episode. Thank you so much.
Thank you, thank you so much.
पुन्हा एकदा भेटूया आणि अशीच एक नवीन जागा एक्सप्लोअर करूया.
डेफिनेटली. मला सुद्धा खूप मजा आली आणि अ, खूप अ, महिन्यांनी मला वाटते इतके डीप कॉन्व्हर्सेशन झाले, इतक्या जुन्या आठवणी झाल्या आणि त्याचबरोबर मस्त जेवण सुद्धा झालं. So thank you for this lovely treat. Thank you.
See you soon.
See you. Bye bye.
Once again, bye. <chuckles>